आज जिल्हा परिषद शाळा मंजरेवाडी येथे अग्निशमन यंत्र कशा पद्धतीनं त्याचा अ, गरज पडल्यानंतर वापर करावा या संदर्भात अ, एक प्रात्यक्षिक आम्ही घेत आहोत. यासाठी सहावी सातवीचे सर्व विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक या ठिकाणी आहेत. अ, या विषयाचे तज्ज्ञ या ठिकाणी आपल्याला त्या अ, अग्निशमन यंत्राचा वापर कशा पद्धतीने करावा हे सांगतायत. अ, तर ऐकूया त्यांच्याकडून आपण.
हां, तर मुलांनो, ह्याला काय म्हणतात?
अग्निशामक यंत्र.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Fire
Fire extinguisher.
Fire extinguisher.
Fire extinguisher कोण सांगितलं मगाशी?
नाही नाही तिथं आहे.
हां, फायर एक्सटिंग्विशर. तर ह्यामध्ये फायर एक्सटिंग्विशर हे आपण कशासाठी वापरतो?
वापर ह्या म्हणत बरे कडे जर मावशील जागा रे.
ज्यावेळी समजा एखाद्या वेळी आग लागली तर आगीला विझवण्यासाठी आपण फायर एक्सटिंग्विशरचा वापर करतो.
आग लागली.
आता ह्या फायर एक्सटिंग्विशरवर काय बघायचं? ए बी सी लिहिलं आहे. ए म्हणजे सॉलिड फायर, म्हणजे जे काय घनरूप आहे त्याची आग, म्हणजे लाकूड आहे, पेपर आहे, परत फर्निचर आहे, प्लॅस्टिक, त्याची विझवण्यासाठी हे वापरतो. बी म्हणजे लिक्विड, म्हणजे पेट्रोल झालं, डिझेल झालं, त्याची आगीसाठी. आणि सी म्हणजे गॅशियस टाईप, म्हणजे कुठली आग?
कान काढून.
गॅस पासून लागलं तर सी.
गॅसपासून लागणार L P G, C N G.
बरोबर बरं.
L P G long form कुणाला माहिती आहे का रे इथं?
जर लांब सर का
सरक लांब, सगळं दिसतंय.
L P G.
सरक सरक.
एल पी जीचं long form L for liquid,
वेळ
liquidified petroleum gas. आणि सी एन जी आता सगळीकडे दिसायला तुम्हाला.
हा, सी एन जी.
सी एन जीचं काय? Compress compress natural gas.
compact compressed natural gas.
लक्षात ठेवायचं. आता ते आता तुम्ही किती सातवीचे आहे ना विद्यार्थी?
सहावी सातवी.
तर हे ह्यामध्ये काय आहे, इकडे लक्ष द्या. हे आहे प्रेशर गेज. प्रेशर गेजमध्ये काटा असं सेंटरला पाहिजे. त्यानंतर ना हे आहे होज पाईप, ज्याच्यातनं पावडर बाहेर येणार आहे.
बाहेर निघाल.
आणि हे आहे, ह्याला सील असते असं, आम्ही देताना सील करून देतो.
हा.
तर हे सील ब्रेक करायचं. सील ब्रेक केलं की काय होतंय,
लूज होतो.
हे लूज झालं. आता ही पिन निघू शकते. आता पिन आधी निघू शकत नव्हती, आता निघते. आता आपण काय करायचं, जिथं आग लागली तिथे हे सिलेंडर घेऊन जायचं आणि आगीच्या बेसला मारायचं, वर मारायचं नाही. व आग लागली, खाली आग लागली आणि वर तुम्ही पावडर मारला, काही फायदा होणार नाही. आगीच्या मुळाशी मुळाशी ज्यावेळी घाव घालेल त्यावेळी मोठमोठे वृक्ष पण उन्मळून पडतात म्हणतो ना आपण, सेम तीच प्रोसेस इथं वापरायची आहे.
झाड
म्हणजे मुळाशी मारायचं आणि ते पण कसं असं असं करायचं, सरळ मारायचं नाही.
मारून दाखव.
तिकडे जाऊया थोडंसं,
चल या या मैदानात.
नाही, याच्यात ह्याच्यात.
ह्याच्यातच ह्याच्यातच इकडे सरका,
सरक सरक.
त्याचं काय होत नाही ना झाडाला.
काय होत नाही. हो का, ही पिन काढायची अशी.
बघू.
पिन काढल्यावर मग हे असं प्रेस करायचं.
हे जरा सरकार आहे त्या मावशीला पण
इकडं इकडं लक्ष.
असं मारायचं. कोण करतंय?
मावशी, मावशी,
ओ सर, मी
मावशी कोण आहे?
थांब रे, थांब.
या इकडे.
हा, काय होत नाही त्याला, काहीच होत नाही.
ओ सर.
कर कर कर.
काय होत नाही, नाक झाकू नका.
बस. हा. करा करा.
सर मी सर मी सर मी
ए खाली रे.
बस बस, जास्त करू नका.
रात्री सरांना दे. रात्री सरांना दे.
ए बस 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 करा.
ए
बस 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 बस.
अरे
अरे पाडशील.
मी नाही सर, वैष्णवी.
याप्रमाणे.